नमस्कार मंडळी, मी प्रणाली वाईरकर. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, मी आज नारळी पौर्णिमा स्पेशल आपणास खोबऱ्याची वडी दाखवणार आहे. गूळ आणि गुळाचा वापर करून मी ही वडी केलेली आहे. तर आपण ही आता वडी कशी करायची त्याचा व्हिडिओ पाहूया. आणि आपणास रक्षाबंधन आणि नारळ पौर्णिमेच्या खूप खूप मनापासून हार्दिक शुभेच्छा. चला तर आपण हा नारळाच्या वडीचा व्हिडिओ पाहून घेऊया. हे बघा, रक्षाबंधन स्पेशल आज आपण गूळ खोबरा नारळाची वडी करून दाखवणार आहे. त्यासाठी मी 2 नारळाचं हे खोबरं वरचा भाग असतो तो खाऊन घेतलेला आहे आणि हे 300 ग्राम गूळ घेतलेला आहे. 2 नारळाच्या ह्याला 300 ग्राम गूळ बरोबर होतं. आणि वेलची पावडर लागणार आहे. आणि हे मी काजू आहे ना थोडेसे असे मिक्सरमधून बारीक करून घेतले, छान अशी चव येते. आणि आपल्याला वरून हे असं खसखस टाकले तर खाताना खसखस दाताखाली आला काय छान असं खसखस लागतो. तो खसखस मी हा भाजून घेतलेला आहे आणि आपल्याला तूप लागणार आहे. तर चला आता मी हे करायला घेते. हे बघा, मी प्रथम हे थोडंसं अगदी 1-1.5 चमचा असा तूप घालून घेऊया. आता हे तूप वितळलं गेलं आहे, त्यामध्ये हे मी खोबरं किसून परत मिक्सरवरती थोडंसं फिरवलेलं, कारण आपण खावताना थोडं ते जाड असतं ना, त्यामुळे थोडंफार मिक्सरवरती आपण असं फिरवून घ्यायचं, जेणेकरून वडी छान होती. साखरेची पण वड्या करतात. माझी पहिली रेसिपी सुरुवातीचं मी चॅनल चालू केलं तेव्हा साखरेचीच खोबऱ्याची वडी होती. आता मी ही गुळाची करून दाखवते, जेणेकरून गुळाची खोबऱ्याची वडी ही सर्वांना खाता येते. डायबिटीजवाले पण थोडीफार अशी खाऊ शकतात. आता हे मी थोडं स्लो आणि फास्टच्या मध्ये हे करून खोबरं आधी पहिलं हे करून घेते. थोडं खोबरं असं असं सुकवलं ना तर ती वडी ना असं निदान आठवड्या 2 आठवड्या टिकते. असं मी म्हणणार नाही की महिनाभर टिकणार हे असं आहे. त्यात आपण थोड्याशा वड्या केल्या ती आठवडा 2 आठवडा राहू शकते. जास्त वेळ ठेवली तर ती वडी खवट होते, त्यामुळे आठवडा 2 आठवड्यामध्ये खोबऱ्याची वडी खाऊन घ्यायची. आता हे मी थोडंसं असं भाजून घेते. हे बघा, अशा प्रकारे हे आपण असं व्यवस्थित तुपाचा तूप घातल्यामुळे बघा छान असा सुगंध येतो भाजताना. आणि मंडळी, आपण माझी पूर्ण व्हिडिओ पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप आपले धन्यवाद. आणि आता येत्या नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधनाबद्दल आपणास खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आता हे मी थोडं अजून भाजून घेणार. थोडं असं त्यातलं पाणी आहे ना ते सोकलं गेलं पाहिजे. आता हे बघा, हे व्यवस्थित असं सुकल्यासारखं गेलेलं आहे. पूर्ण पाणी यातलं असं सोकलं गेलं. असं पाणी सोकलं गेलं ना की वडी जरा थोडे दिवस छान अशी टिकते. आता आपल्याला ह्यामध्ये गूळ घालून घ्यायचं. हे मी गूळ घालून घेते.
छान असं आपण हे गूळ वितळेपर्यंत स्लो आणि फास्टच्या मध्येच ठेवून व्यवस्थित असं परतून घ्यायचं. हा आपला गोळा एकदम घट्ट व्हायला हवा आहे आणि गूळ खाल्लेलं शरीराला छान असतं. आता मी छान असं हे परतून घेते. हे बघा, हे आता हे गूळ सगळं ह्यामध्ये वितळलं, पण आपल्याला हा गोळा कसा घट्ट होऊ द्यायचा आहे, पातळ राहिलं नाही पाहिजे. पातळ राहिलं तर ती वडी होणार नाही. त्याच्यामुळे गूळ आहे ना ह्यामध्ये छान असं सुकू द्यायचं एकदम घट्ट. असं आता हे मी घट्ट होईपर्यंत असंच ढवळत राहणार आहे आणि मग आपण त्यामध्ये काजू पावडर, वेलची पावडर घालून घ्यायचं. आता हे मी ढवळून घेते थोडा वेळ. हे बघा, ह्यामध्ये आता ही मी काजू पावडर घालून घेते, जेणेकरून काय माहिती आहे आपल्या ह्या वडीला छान अशी चव येते, जसे काही काजू कतरीसारखी. त्यामुळे ही मी पावडर थोडेसे बारीक बारीक त्यामध्ये तुकडे राहिले आहेत, हे मिक्सरमधून मी बारीक करून घेतलं आहे. त्यामुळे बघा हे थोडेसे तुकडे, थोडी पावडर व्यवस्थित असं परतून घ्यायचं, घट्ट होईपर्यंत परतायचं आहे आपल्याला हे. आता ह्यामध्ये बघा हे थोडं असं घट्ट होत आलं आहे, तर ह्यामध्ये आता मी वेलची पावडर घालून घेते. 2 चमचा वेलची पावडर घालते, कारण छान अशी चव येते. आणि रक्षाबंधन स्पेशल आहे म्हणजे आपण आपल्या भावाला घरामध्ये बनवलेली ही मिठाई आपण खायला घालू शकतो. वेगवेगळ्या प्रकारच्या मिठाया केल्या जातात रक्षाबंधनला, त्यात ही खोबऱ्याची वडी तर एक नंबर. त्यामुळे अशा वड्या आपण रक्षाबंधनला नक्की करा. तरी मी घट्ट होईपर्यंत भरपूर थोडा वेळ घट्ट होऊ द्यायला लागते, तरच ती वडी सेट होते. जरा असं हे झालं म्हणजे होत नाही, ते अजून थोडा वेळ शिजू देते. हे बघा असं हे व्यवस्थित असं व्यवस्थित घट्ट होत आलं आहे, जेणेकरून आपल्याला परतताना असं ना जड जड वाटलं पाहिजे, असं ते घट्ट व्हायला हवं आहे. आणि यामध्ये काजू टाकल्यामुळे छान अशी चव येते. आता हे माझे गावचे काजू आहे, माझ्या भावाने दिलेले, ते बघा छान अशी चव येते. तुमच्याकडे जर मिल्क पावडर असेल ना ती पण तुम्ही वापर करू शकता. आता मी काजू पावडर होती, काजू होते म्हणून काजूची पावडर टाकली, ते मिल्क पावडरने पण छान अशी चव येते. आता अजून थोडं घट्ट व्हायला पाहिजे बघा असं, जेणेकरून आपण हे असं चमचा ठेवला ना तसा तो व्यवस्थित राहायला पाहिजे, असं पडला नाही पाहिजे, तसं घट्ट व्हायला हवं आहे अजून.
हे बघा किती असं छान असं घट्ट झालं आहे. आता आपला हात एकदम जडजड होऊन येतो हे परतेपर्यंत, तेवढं घट्ट व्हायला पाहिजे. आणि हे बघा असा चमचा राहायला पाहिजे. आता मी हे गॅस बंद करून घेते आणि ताटाला तूप लावून त्यामध्ये आपण हे सारण घालून घेऊया. हे बघा मी हे भांडं आहे ना त्याला तूप लावून घेतलं आणि मी ट्रेमध्ये पण थोडं ठेवणार आहे आणि ह्या भांड्यामध्ये पण थोडं ठेवणार आहे. हे केकचं आहे, केक ढोकळा सगळं यामध्ये होतं. एकदम असं घट्ट आहे. हे आपण ह्यामध्ये घालून घेऊया. मी आता ह्या ट्रेमध्ये घालून घेते. हे बघा ह्या ट्रेमध्ये थोडं आणि ह्यामध्ये थोडंसं मी घालून घेतलं आहे. आणि आता हे व्यवस्थित असं आपण इथे सेट करून घ्यायचं आणि अर्धा ते 1 तासापर्यंत हे सेट झाल्यानंतरच आपण ही वडी काढायची. आणि मी फ्रीजमध्ये ठेवत नाही, रूम टेम्परेचरवर ठेवते. आणि इतका सुगंध भारी येतो आहे ना, आणि नक्की करून बघा गुळाची, खरोखर छान लागते. आता जीवदानीला पण बघा गुळाच्या ह्या असा बर्फीचा प्रसाद मिळतो, तुम्ही गेलात का तुम्हाला समजेल. आणि एवढा छान लागतो तो गुळाच्या वडीचा प्रसाद. आता ही मी सगळी व्यवस्थित अशी सेट करते. ह्या ताटामध्ये पण मी अशी व्यवस्थित सेट करून घेते. पहिली माझी रेसिपी ही खोबऱ्याची वडीच होती, हा साखरेची केलेली मी माझ्या चॅनलवर आपण ती बघू शकता जाऊन. म्हणतात ना पहिलं काय करायचं तर गोड करूनच सुरुवात करायची असते, ते गोड करून. आता हे मी सर्व सेट करून घेते. हे बघा हे मी असे व्यवस्थित असं सेट करून घेतलं आहे. आता त्यामध्ये आपण थोडंसं असं खसखस घालून घेऊया, छान चव येते. आणि ते नंतर व्यवस्थित आपण दाबायचं. खाताना दाताखाली आलं ना खसखस छान लागतं. हे बघा आता ह्याच्यावर पण असंच खसखस घालून घेते आणि व्यवस्थित असं दाबून घेते. आणि हे बघा हे पदार्थ असे पारंपरिक पदार्थ आहे, आपण आईकडनं किंवा इतरांकडनं आपण शिकलेलो असतो, त्यामुळे आपल्याला हे असे सर्व पदार्थ येत असतात. त्यामुळे ते आपण इतरांना, आपल्याला येतात ते पदार्थ इतरांना करून दाखवायचे असं आहे. आता हे मी सर्व असं व्यवस्थित दाबून घेते. हे बघा आता हे मी दोन्ही ह्याच्यातल्या वड्या अशा व्यवस्थित थंड व्हायला देते आणि हे मी रूम टेम्परेचरवर थंड व्हायला देते. नंतर मग आपण भेटूया.
बघा आता ह्याला 5 मिनटं झाली. 5 मिनटांनी थोडंसं थंड झालं ना तर मी हे बघा हे सुरीला ना असं तेल लावून हे तूप लावून घेतलं आहे. आपण तेल तूप काही लावू शकता. आणि आता आपण ह्या थंड असतानाच ना असं वड्या करून घ्यायच्या. नंतर सुकल्या ना का एकदम ते हे करताना होत नाही, त्या अशा आपण आता वड्या करून घेऊया. हे पूर्ण असं म्हणजे गरम होतं ना भांडं, ते 5 मिनिटांनी जरा थंड झालं. तुम्हाला छोट्या मोठ्या कशा करायच्या आहेत तशा तुम्ही ह्या वड्या करू शकता. हे खसखस लावून छान लागतं. हा एवढूसा तो खसखस आहे पण एकदम चवीला भारी लागतो, त्यामुळे तुम्ही असं खसखस टाकून बघा आणि वडी करा. आता हे मी बाकीचे पण असेच करून घेते. हे बघा आता आपण अर्धा एक तासाच्या ह्याच्यामध्ये थंड होऊ द्यायचे पूर्ण. आता हे मी कट करून घेतलेले आहेत. बघा मंडळी, आपण हे घट्ट पाक केल्यामुळे आपल्या ह्या वड्यांना जवळजवळ 45 मिनिटांमध्ये व्यवस्थित अशा सेट होतात. हे बघा एकदम अशा कडक होतात. घट्ट असं हे केलं ना व्यवस्थित खोबऱ्याचं हे सारण तर अशा वड्या घट्ट होणार आणि लवकर सेट होणार. हे बघा अशा अलगद अशा निघतात आहे, आपल्याला जोर देऊन पण काढायची गरज नाही लागत आहे. हे बघा आणि छान अशा वड्या तयार झालेल्या आहेत. हे बघा ह्या ताटातल्या पण मी हे केलेला त्या पण हे बघा अशा छान. त्यामुळे काय करायचं, घट्ट असं हे आपण सारण केलं पाहिजे तरच त्या वड्या अशा छान व्यवस्थित होतात आणि घट्ट राहणार. आणि हे जवळजवळ 2 आठवडे व्यवस्थित छान अशा टिकतात आणि हे खसखस लावल्यामुळे छान अशी चव येते. हे बघा अशा रक्षाबंधन स्पेशल, नारळी पौर्णिमा स्पेशल अशा छान अशा आपण गूळ खोबरं वापरून खोबऱ्याच्या वड्या करून खा. आणि माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, मस्त राहा. आणि आपण माझे व्हिडिओ पाहता त्याबद्दल मनापासून आपले खूप खूप धन्यवाद.